नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. वाढत्या वयामध्ये लहान बाळाच्या किंवा लहान मुलांच्या शारीरिक विकासाचा मोजमाप करण्याचे एक दोन मुख्य घटक कोणते असतील तर ते आहे बाळाचे वजन आणि बाळाची उंची. बऱ्याचदा मला पालकांच्या कमेंट्स येतात की आमच्या बाळाची वयानुसार म्हणावी तेवढी हाईट वाढत नाही किंवा उंची थोडीशी कमी आहे किंवा बाळाचं वजन कमी आहे, तर यामागची काय कारणं आहेत किंवा यावरती काय उपाय करायला हवेत, काही टिप्स असतील तर त्या शेअर करा. तुमच्या या रिक्वेस्टनुसार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही असे फूड आयटम, काही असे पदार्थ शेअर करणार आहे. हे पदार्थ तुम्हाला वाढत्या वयामध्ये लहान बाळांना किंवा लहान मुलांना देणं हे खूप गरजेचं आहे. लक्षात घ्या, बाळाच्या वजन वाढीमध्ये किंवा बाळाच्या उंचीमध्ये बाळाला पुरेशा प्रमाणामध्ये प्रोटीन मिळणं, कॅल्शियम मिळणं, आयरन मिळणं, सगळे विटॅमिन्स आणि मिनरल्स योग्य प्रकारे मिळणं हे खूप गरजेचं असतं. त्यातल्या त्यात कॅल्शियम आणि प्रोटीन हे दोन घटक असे आहेत की जे घटक बाळाच्या वजन वाढीसाठी, बाळाच्या उंचीसाठी किंवा या वाढत्या वयामध्ये बाळाच्या सर्वांगीण विकासासाठी मेन बिल्डिंग ब्लॉक आहेत. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी काही फूड आयटम तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे फूड आयटम जर तुम्ही रेग्युलरली बाळाला देत असाल तर बाळाची वयानुसार योग्य ती उंचीही राहील, शिवाय बाळाचं वजन सुद्धा योग्य ते राहायला, बाळ हा गुटगुटीत, गुबगुबीत, सुदृढ, निरोगी दिसायला मदत होईल. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला खूप छान ट्रिक सांगणार आहे की ज्यामुळे बाळाची वजन आणि उंची ही अगदी व्यवस्थितरित्या वाढायला मदत होईल. कोणते असे फूड आयटम आहेत जाणून घेण्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. या अगोदर चॅनलवरती आपण एक सविस्तर व्हिडिओ पोस्ट केलेला आहे ज्यामध्ये मी निरोगी बाळाचे वजन आणि उंची हे किती असायला हवे, तुम्ही ते कशा प्रकारे कॅल्क्युलेट करू शकता याबद्दल काही फॉर्म्युला सुद्धा दिलेले आहेत, ज्यावरून तुम्ही तुमच्या बाळाचे जे करंट वय आहे त्यानुसार बाळाचं वजन आणि उंची योग्य आहे की नाही हे तपासून पाहू शकता. आतापर्यंत जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर इथे वरती तुम्हाला लिंक मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि तुमच्या बाळाचे वजन आणि उंची हे योग्य प्रकारे वाढते आहे की नाही हे जाणून घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली गोष्ट म्हणजे बाळाचं वजन असेल किंवा बाळाची उंची ही बाळाच्या पालकांवरती सुद्धा अवलंबून आहे. जर बाळाचे पालक हे उंचीने कमी असतील किंवा त्यांची शरीरयष्टी ही बारीक असेल, म्हणजे पहिल्यापासून बाळाच्या आई वडिलांचं असेल किंवा बाळाची जी फॅमिली हिस्ट्री आहे त्यांचं वजन जर कमी राहिलेलं असेल तर बाळाची शरीरयष्टी सुद्धा त्यानुसारच असते, बाळाची उंची सुद्धा त्यानुसारच वाढते. परंतु बाळाची शरीरयष्टी सुधारण्यासाठी किंवा बाळाची उंची वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न जरूर करू शकता. सगळ्यात पहिल्या आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला बाळाला शारीरिकदृष्ट्या ॲक्टिव्ह ठेवणं हे गरजेचं आहे. बाळ जसा मोठा होतो तर त्यानंतर तुम्हाला बाळाला मैदानी खेळ खेळायला लावणं गरजेचं आहे, बाळाला लोंबकळायला लावणं हे गरजेचं आहे. जी बाळ लहान आहेत अशा बाळांना तुम्हाला डेली दिवसातून दोन वेळा तरी मसाज जरूर करायचा आहे. जोपर्यंत बाळ दोन वर्षाचा होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा मसाज रेग्युलरली करणं हे गरजेचं आहे, ज्यामुळे बाळाचे हाडं जे आहेत हे स्ट्रॉंग बनतील, बाळ हा शारीरिकदृष्ट्या हा सुदृढ बनायला मदत होईल.
यानंतर मी काही फूड आयटम तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे फूड आयटम तुम्हाला बाळ जसा वरचा आहार सुरू करतो तर त्यानंतर हळूहळू द्यायला सुरुवात करायची आहे. सगळ्यात पहिली आणि खूप गरजेची अशी गोष्ट म्हणजे नाचणी सत्व. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की बऱ्याचदा आपण बाळाचा पहिला खाऊ म्हणून नाचणी सत्व बाळाला इंट्रोड्यूस करतो आणि हे तेवढं गरजेचं सुद्धा आहे. नाचणीमध्ये भरपूर असं आयरन आहे, नाचणीमध्ये भरपूर असं कॅल्शियम आहे, ज्यामुळे बाळ हा सुदृढ तर बनतोच पण बाळाच्या हाडामध्ये स्ट्रॉंगनेस येतो, बाळाचं वजन छान वाढायला मदत होते, बाळाची उंची छान राहते. मोठ्या मुलांच्या बाबतीमध्ये तुम्ही नाचणीची भाकरी, नाचणीचे पॅनकेक, नाचणीचे घावणं करून देऊ शकता, डोसे बनवून देऊ शकता, नाचणीचा मिल्कशेक बनवून देऊ शकता की जे बाळांना खूप आवडतो, मुलं हे अगदी आवडीने पितात. आणि अशी नाचणी ही बाळाच्या रेग्युलरली जर आहारामध्ये असेल तर बाळाची वजन आणि उंची हे योग्य प्रकारे राहायला मदत होते. सहा महिन्यानंतर तुम्ही बाळाला नाचणी देऊ शकता. आठवड्यातून तीन ते चार वेळा तुम्हाला नाचणी ही बाळाच्या आहारामध्ये जरूर द्यायची आहे. लक्षात घ्या, नाचणीमध्ये भरपूर असं आयरन आहे, त्यामुळे डेली तुम्हाला बाळाला हे द्यायचं नाहीये. इन केस जर बाळाला कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर त्यावेळी याचं प्रमाण तुम्हाला कमी ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा जो पदार्थ आहे ते म्हणजे बदाम. बदाम हे लहान बाळांच्या शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासासाठी खूप जास्त गरजेचं आहे. बदामामध्ये व्हिटॅमिन ई आहे, खूप सारे हेल्दी असे फॅट्स आहेत, ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे की ज्यामुळे बाळाचा फक्त बौद्धिक विकासच नाही तर शारीरिक विकास सुद्धा योग्य प्रकारे व्हायला मदत होते. बाळाचं वजन छान राहतं, बाळाची उंची वाढायला मदत होते. बदाम देण्याचा बेस्ट टाइम म्हणजे सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी बाळाला रात्रभर भिजवलेले, सालं काढलेले जे बदाम आहेत हे तुम्हाला बाळाला द्यायचे आहेत. हवं तर हे तुम्ही दुधासोबत देऊ शकता, आहे असे बाळ खात असेल तर ते देऊ शकता किंवा बाळाच्या खीरमध्ये किंवा आणखी जे पदार्थ आहेत त्यामध्ये हे ॲड करून बाळाला देऊ शकता. पण डेली तुम्हाला बाळाला बदाम हे जरूर द्यायचं आहे. त्यानंतरचा पुढचा जो पदार्थ आहे तो पदार्थ म्हणजे बाळाला खारीक देणं. हे जे तीन चार सुकेमेवे सांगणार आहे हे सुकेमेवे तुम्ही डेली बाळाला देणं गरजेचं आहे. खारीक सुद्धा बाळासाठी वाढत्या वयामध्ये खूप जास्त आवश्यक आहे. खारकेमध्ये बलवर्धकपणा असतो ज्यामुळे बाळ हा काटक बनतो, बाळाच्या हाडांमध्ये स्ट्रॉंगनेस येतो, बाळाची हाडं ही प्रॉपररित्या डेव्हलप व्हायला मदत होते आणि म्हणून डेली तुम्हाला बाळाला खारीक हे द्यायचे आहे. जे लहान बाळं आहेत गुटीमध्ये तुम्ही खारीक देत असाल उगाळून वेल अँड गुड, नसेल तर तुम्ही खारकेचा शिरा बनवून देऊ शकता. या अगोदर आपण काही रेसिपी सुद्धा शेअर केलेल्या आहेत, त्या बनवून तुम्ही डेली ते बाळाला देऊ शकता. त्यानंतर पुढचा जो ड्रायफ्रूटचा प्रकार आहे तो म्हणजे मखाने. मखाने हे आपल्या आहारामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये आपण घेतो, पण लहान बाळांच्या किंवा लहान मुलांच्या बाबतीमध्ये मुलांना मखाने देणं हे अगदी वरदान आहे. मुलं जर मखाने खात असतील तर बाळ हा बौद्धिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा अगदी स्ट्रॉंग बनतो. बाळाच्या उंचीच्या वाढीसाठी मखाने हे खूप जास्त गरजेचे आहेत. मखाण्यामध्ये सुद्धा भरपूर आयरन आहे, कॅल्शियम आहे, प्रोटीन आहे, की ज्यामुळे बाळाच्या शरीरामध्ये बलवर्धकपणा वाढतो, स्ट्रॉंगनेस येतो, बाळाची वजन आणि उंची छान राहायला मदत होते. त्यानंतरची सगळ्यात बेस्ट रेमेडी जी खूप इफेक्टिव्ह आहे मुलांचं वजन आणि उंची वाढवण्यासाठी ती म्हणजे सकाळी उठल्याबरोबर रिकाम्या पोटी बाळाला मधासोबत थोडीशी सुंठ ॲड करून त्याचं चाटण देणं. लक्षात घ्या, हे जे चाटण आहे हे खूप साऱ्या गोष्टीवरती प्रभावी आहे. एकतर बाळाला सर्दी, कफ, खोकला जर झाला असेल तर तो पटकन कमी होतो. बाळाचा घसा जो आहे हा घसा क्लिअर राहायला मदत होते. बाळाचे जे काही उच्चार आहेत हे स्पष्ट व्हायला मदत होते. शिवाय बाळाचं डायजेशन उत्तम राहतं. बाळाने जे काही खाल्लेलं आहे हे बाळाला व्यवस्थित पचतं. बाळाचं पोट साफ व्हायला मदत होते. शिवाय बाळाच्या हाडांमध्ये स्ट्रॉंगनेस येण्यासाठी, बाळाची उंची वाढवण्यासाठी, बाळाचं वजन वाढवण्यासाठी ही खूप बेस्ट अशी रेमेडी आहे. त्यामुळे एक वर्षापेक्षा जी मोठी मुलं आहेत अशा मुलांना एक चमचा मधामध्ये अगदी एक चिमूटभर सुंठ मिक्स करून त्याचं चाटण तुम्हाला बाळाला द्यायचं आहे. आता मी जे व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं की एक बेस्ट टिप तुम्हाला सांगणार आहे ती म्हणजे बाळाला जी काही तुम्ही खारीक देत आहे, विशेषतः जी मोठी मुलं आहेत अशा मुलांच्या बाबतीमध्ये मी सांगते आहे की जी मोठी मुलं आहेत त्या मुलांच्या बाबतीमध्ये जे काही खारीक आहे ह्याची तुम्हाला बारीक तुकडे करायचे आहे किंवा एक हलकीशी जे जाडसर अशी पावडर आहे ती पावडर तुम्ही करू शकता आणि ही पावडर तुम्हाला तुपामध्ये भिजत घालायची आहे. सकाळी बाळाला उठल्याबरोबर किंवा काही नाश्ता झाल्यानंतर एक चमचा बाळाला हे जे काही तुपात भिजवलेली खारीक आहे ही तुम्हाला जरूर द्यायची आहे. तुपात भिजवलेली ही जी खारीक आहे ही लहान बाळांसाठी किंवा लहान मुलांसाठी वाढत्या वयामध्ये बाळाची वजन आणि उंची वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर आहे, खूप जास्त गुणकारी आहे. मी सुद्धा अद्वैतला डेली ही तुपात भिजवलेली खारीक जरूर देते, तर तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा. तर हे काही पदार्थ होते की जे पदार्थ तुम्हाला रेग्युलरली बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करायचे आहेत, ज्यामुळे अगदी काही दिवसामध्येच तुम्हाला बाळाच्या वजन आणि उंची उंचीच्या वाढीमध्ये अगदी ड्रास्टिक बदल दिसून येईल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. So thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.